नमस्कार, मी सुनीता पटायत आपल्या हॅपी गार्डनिंगमध्ये स्वागत करते. आज मी आपणास गुलाबाबद्दल सांगणार आहे. गुलाबाला भरपूर कळ्या येतात आणि आपल्या गुलाबाच्या कळ्या खराब होतात, मोठ्या होत नाहीत. जर असे होत असेल तर काय करावे हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. हे पहा, ह्या अशा कळ्या येतात आणि त्या कळ्यांना छोटे छोटे किडे लागतात, कीटक लागतात आणि मावा पण लागतो. आणि मावा लागला किंवा छोटे छोटे किडे लागले तर त्या ते कळ्या खाऊन टाकतात आणि आपल्या गुलाबाला फूल येण्याच्या ऐवजी गुलाबाला च्या कळ्या खराब होतात. यासाठी आपण आपल्या गुलाबाला फवारणी करायची आहे. ऑर्गॅनिक फवारणी करा किंवा फक्त प्लेन पाण्याची फवारणी केली तरी चालते किंवा तुम्ही किंवा ऑर्गॅनिक फवारणी करा. ऑर्गॅनिक फवारणी कशाची करायची ते मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. कोणतीही फवारणी केली तर तुम्हाला सलग दोन तीन दिवस करावी लागते आणि दोन तीन दिवस जर सलग फवारणी केली तर आपल्या गुलाबाच्या कळ्या खराब होणार नाहीत आणि त्यांना माव्याचा अटॅक होणार नाही आणि कळ्या चांगल्या राहतील आणि कळ्या खराब होणार नाहीत. यासाठी आपण ही फवारणी मात्र सकाळी नऊ ते दहाच्या दरम्यान करायची. जास्त उन्हातही करायची नाही आणि जास्त थंडीतही करायची नाही. कळ्यावर जर माव्याचा अटॅक झाला तर आपण याची प्लेन पाण्याची जरी फवारणी केली तरी चालते. ही फवारणी आपण कळ्या मोठ्या होईपर्यंत सतत करीत राहा आणि आपल्या माव्याचा अटॅक कमी झाला की बंद करा. आणि कळ्या मोठ्या होण्यासाठी आपण एक आणखी ऑर्गॅनिक लिक्विड टाकणार आहोत. लिक्विड फॉर्ममध्ये एक फर्टिलायझर तयार करणार आहोत. हे फर्टिलायझर आपण आपल्या गुलाबाला महिन्यातून किंवा दोन महिन्यातून एक वेळेस किंवा आपल्या गुलाबाला जर कळ्या आल्या आणि त्या छोट्या आकाराच्या कळ्या अस असतानाच आपण हे जर लिक्विड आपल्या गुलाबाला दिले तर कळ्यांचा आकार मोठा होतो आणि कळ्या फुले मोठे होतात आणि छान असा त्याला कलर येतो. यासाठी आपण आणखी पुढे एक लिक्विड देणार आहोत.
ते पुढे मी सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. त्याआधी आपण कोणते ऑर्गॅनिक फवारणी करायची ते सांगणार आहे. हे पहा, आपण ऑर्गॅनिक फवारणी करते वेळेस आपण एक लिटर पाण्यात एक अर्धा चमचा बेकिंग सोडा किंवा आपण दालचिनी पावडर ह्या दोन्हीपैकी एक आपण घेऊ शकतो आणि ह्या दोन्हीपैकी एकाची फवारणी आपण आपल्या गुलाबाला सकाळी नऊ ते दहाच्या दरम्यान फवारणी करा. कळ्या ज्या ठिकाणी कळ्या आलेल्या आहेत आणि त्या कळ्यांना मावा झालेला आहे त्या कळ्या चांगल्या स्वच्छ धुवून काढा, चांगल्या फवा फवारून काढा, म्हणजे त्याच्यावरील मावा पडेल. आणि जर आपल्याला ऑर्गॅनिक फवारणी जर करायची नसेल तर प्लेन पाण्याची फवारणी केली तरी चालते. प्लेन पाण्याची फवारणी केली तरी त्याच्यावरील मावा कमी होतो, पण ती फवारणी आपल्याला सतत तीन चार दिवस करावी लागेल. आणि बेकिंग सोड्याची जर फवारणी केली तर एक दिवस केली किंवा दोन दिवस जास्तीत जास्त केली तरी चालते. अशी फवारणी केली तर आपल्या गुलाबाला चांगले फुले येतील, चांगल्या कळ्या मोठ्या मोठ्या होतील. आणि मोठ्या कळ्या होण्यासाठी हे पहा, हे मी एक दहा दिवस झाले भिजत घातलेले आहे. आपले शेंगदाण्याचे कूट एक दहा ते बारा दिवस झाले आहे त्याला भिजत घातलेले आहे. आणि हे आपल्या एक लिटर पाण्यामध्ये एक पाच एम एल हे शेंगदाणे हे लिक्विड टाका आणि हे लिक्विड पाच एम एल टाकल्याच्या नंतर जर त्याच्यात जास्त जर काही कूट काही असेल तर ते गाळून घेतले तरी चालते किंवा नसेल तर गाळण्याचीही गरज नाही. आणि आपण आपल्या कुंडीला देते वेळेस मात्र आपली कुंडी कोरडी असली पाहिजे. ही कुंडी कोरडी झाली की आपण आपल्या गुलाबाला हे लिक्विड देऊ शकतो. हे लिक्विड आपण आपल्या गुलाबाला देते वेळेस प्रमाणातच द्या, जास्त देण्याची गरज नाही, कारण आपल्या कुंडीच्या हिशोबाने द्या. जर मोठी कुंडी असेल तर जास्त द्या आणि लहान कुंडी असेल तर कमीत कमी दिले तरी चालते. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.